नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये तुम्हाला काय होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर मात्र खूपच छान असा एपिसोड तुम्हाला पाहावा लागणार आहे आणि तो जर पाहायचा असेल तर तुम्हाला आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता जानकी आणि ऋषिकेशचा लग्न विवाह सोहळा हा रंगलेला असतो आणि त्याच संदर्भामध्ये इथे आता जानकी आणि ऋषिकेशला हळदसुद्धा लागलेली असते. हळद लागल्याच्या नंतर इथे आता जान जी काही ऋषिके ऐश्वर्या आहे ती आता इथे वेगवेगळे कटकारस्थान करतच असते. तिने आता इथे जानकीला सांगितलेलं असतं की आता तुला हळद लागलेली आहे, त्यामुळे तू हळदीच्या अंगाने बाहेर पडू शकत नाही, हळदीच्या अंगाने तू आता बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे तुला खूपच जास्त सावध राहावं लागेल असं सुद्धा आता इथे तिला सांगितलेलं असतं. आणि प्रेक्षकांनो, इथे आता ह्या सर्व गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र आता एक महत्त्वाची गोष्ट घडते आणि ती म्हणजेच की शेवटी जानकीला त्या आश्रमामध्ये त्या फाईलमध्ये कुठलं सत्य आहे, ऋषिकेश हा कोणाचा मुलगा आहे किंवा ऋषिकेशच्या जन्माचं सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी तिला आता तिकडे जावंच लागतं. हळद लागलेली असताना ती संध्याकाळच्या वेळेला आश्रमाकडे जात असते तेव्हा ऋषिकेश तिला पाहतो आणि तिचा पाठलाग करून म्हणत असतो, जानकी काय चाललेलं आहे, तू कुठे चाललेली आहेस आणि एवढ्या रात्री? तेव्हा आता जानकी सविस्तररित्या जे जे काही तिच्यासोबत घडलेलं आहे डे वनपासनं त्या सर्व गोष्टी इथे ती तिला सा-, त्याला सांगत असते आणि त्याला ह्या सर्व गोष्टी सांगितल्याच्या नंतर ऋषिकेश म्हणत असतो की तू एकटी जाणार नाहीस, मी सुद्धा तुझ्याबरोबर येणार आहे असं म्हणून आता दोघे सुद्धा तिकडे निघालेले असतात. आणि जेव्हा ते आश्रमामध्ये जाऊन पोहोचतात तेव्हा आता ऋषिकेशच्या जन्माचं सत्य जे आहे ते आता ऋषिकेशपर्यंत आलेलं असतं आणि तिथे इन्स्पेक्टरसुद्धा इथे ऐश्वर्याने पाठवलेले असतात. तर प्रेक्षकांना आता पुढे काय होईल, जानकी आणि ऋषिकेशचं जे काही लग्न आहे ते वि-, व्यवस्थितपणे पार पडेल की नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्यूज ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Mira's Voice.